श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. आता थंडीचे दिवस चालू झालेले आहे, परंतु आपल्याला योगा हा रोज नित्यनियमाने हा केलाच पाहिजे. आपल्याला वर्षभर त्याचा फायदा होतो. तर आता जे मधुमेह किंवा डायबिटीस होऊ नये म्हणून जे तीन आसनं आहेत ते तुम्हाला मी आज सांगणार आहे. परंतु त्या अगोदर जर तुम्ही नवीन असाल चॅनलवर तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत तुम्ही अवश्य पहा. तर चला तर आपण सुरुवात करूया. आपल्याला डायबिटीस होऊ नये म्हणून तर त्यासाठी जे तीन आसनं आहेत ते मी तुम्हाला आज सो सोप्या पद्धतीने सांगणार आहे. तर प्रथम काय करायचं आहे, तर त्या पहिल्यांदा आता आपल्याला जो पहिला प्रकार आहे तुम्हाला सांगत आहे. आता पहिला प्रकार कोणता आहे, तर आपल्याला प्रथम मंडूकासन करायचं आहे. तर मंडूकासन कशा प्रकारे करायचं ते तुम्हाला मी आज सांगत आहे. तर चला तर पाहूया पहिला प्रकार कोणता आहे तो. तर हे पहा, आपल्याला प्रथम काय करायचं आहे, प्रथम आपल्याला वज्रासनमध्ये बसायचं आहे. याप्रमाणे रिलॅक्स. हे आपण वज्रासनमध्ये बसल्यानंतर याप्रमाणे आपल्याला असे हात करायचे आहेत आणि अंगठे आपल्याला असे जवळ घ्यायचे असे आणि चारी बोटाने ते अंगठे असे आपल्याला असे दाबायचे आहे आणि आपल्या नाभीच्या सेंटरला दोन्हीही मुठी याप्रमाणे ठेवायचे आहे. आणि प्रथम आपल्याला कंबर असं खाली वाकून घ्यायचं आहे. कंबर वाकून घेतल्यानंतर मग नंतर आपल्याला श्वास सोडत सोडत खाली जायचं आणि मग नंतर मग बाकी आपली चेस्ट आहे ती खाली करायची आहे. हळूहळू हळूहळू सावकाश श्वास घेत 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 आपल्याला वरती यायचं आहे. तर हे तुम्ही अकरा एकवीस अशी आवर्तने हे एक एक तुम्ही जरूर केले पाहिजे. आणि दुसरा प्रकार म्हणजे असा की आपल्याला तुम्हाला जर वज्रासनमध्ये बसता येत नसेल तर तुम्ही साध्या सुखासनमध्ये बसले तरी सुद्धा चालेल. तर ते आपण हे तुम्हाला पाच प्रकार पाच वेळा करून दाखवणार आहे. प्रथम आपल्याला कंबर वाकवायची आहे, कमरेमध्ये वाकायचं, नंतर चेस्टमध्ये आणि हळूहळू हळू डोकं आपल्याला खाली यायचं आहे.
याप्रमाणे तुम्ही अकरा आवर्तने करू शकता. आणि ज्यांना वज्रासनमध्ये बसता येत नसेल तरीसुद्धा चालतं, तरी आपण याप्रमाणे करायचं आहे. आपण सुखासनमध्ये बसायचं आहे. सुखासनमध्ये बसल्यानंतर याचप्रमाणे आपल्याला करायचं आहे. दोन्ही अंगठे जे आहे आपल्या चारी चारी बोटांनी आपल्या ह्या दोन्ही हाताच्या चारी असे दाबून धरायचे आहे आणि नाभीच्या सेंटरला याप्रमाणे आपण इथे ठेवायचं आहे. प्रथम आपल्याला कमरेत वाकायचं आहे. श्वास सोडत सोडत आपल्याला खाली यायचं आहे आणि मग नंतर चेस्ट चेस्टमध्ये हे करायचं आहे. चेस्टमध्ये हे पहा.
काही चुकत असेल तर मार्गदर्शन अवश्य करा. महिलांनी अवश्य करा. व्हिडिओला एक लाईक अवश्य करा.
आता चक्रासन. प्रथम आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला दोन्ही पाय असे याप्रमाणे ठेवायचे आहे. याप्रमाणे हे पहा, या साईडला आपल्याला ठेवायचं आहे. उभं आपल्या पोटाला पीळ पडेल याप्रमाणे. हे पहा, आपल्या दोन्ही हाताचे खाली खांद्याकडे आपल्याला झुकायचं आहे. सावकाश सावकाश इकडे आपल्याला मान वळून घ्यायची आहे. एक हात इथे ठेवायचा आहे. पाय आपला हा सावकाश याप्रमाणे ठेवायचा आहे. चाळीशी नंतर तर हे आपण अवश्य कंपल्सरी केलेच पाहिजे. आता याचप्रमाणे दुसरा पाय जो आहे याप्रमाणे आपण इकडे ठेवायचा आहे. हे पहा, उभा ठेवायचा आहे. दोन्ही हात आपले याप्रमाणे आपल्याला खांद्याकडे लक्ष द्यायचं आहे, आपल्या शोल्डरकडे. आपला श्वास हा चालू बंद ठेवायचाच आहे.
तुम्ही अकरा अकरा आवर्तने करू शकता. याप्रमाणे सावकाश आपला हात तसा इकडे करायचा आहे. पाय आपला सावकाश खाली करायचा आहे. पुन्हा रिलॅक्स राहायचं आहे. आता दोन्ही पाय आपल्याला याप्रमाणे ठेवायचे आहेत. इथे टच करायचे अंगठ्याला आपल्याला. नंतर याप्रमाणे इथे ठेवायचे आहे आपल्याला. अशी पूर्ण आपल्या पोटाला पीळ पडला पाहिजे. खाली डोकं टेकवायचं आहे. आता पुन्हा दुसरीकडे याप्रमाणे इथून दहा करू शकता. हे एक, आता एक एक झालं.
तुमचं डोकं टेकतं की नाही कमेंट बॉक्समध्ये अवश्य सांगा. जेवढं शक्य होत असेल तेवढं शरीर तुम्हाला वाकवायचं आहे.
आता स्पीड वा वाढवत जायचं आहे. हे पहा, तुम्ही हे दहा आवर्तने करा, म्हणजे दहा तर झालेच पाहिजे. आता तिसरं म्हणजे नौकासन. आपले हात वरती घ्यायचे, हळूहळू डोकं आणि पाय आपले वरती घ्यायचे आहे. पुन्हा रिलॅक्स राहायचं. आपल्या पोटाला पीळ पडतो आणि आपल्या किडनीचे आरोग्य पण चांगले राहते. पुन्हा करायचं सावकाश. याच्याने दम लागतो तुम्हाला. तुम्हाला येत नसेल तर तुम्ही साधे ती बाकीचे केले तरी चालेल. हे पहा, परत याप्रमाणे जर आपण नित्यनियमाने रोज केले तर कुठल्या प्रकारचा आपल्याला डायबिटीस होणार नाही. आणि दुसरं असं की आपण सकाळी उठल्या उठल्या कोमट पाणी तर आपण पितोच, याप्रमाणे कोमट पाणी तर आपण पितोच याप्रमाणे बसून, परंतु आपल्याला पांढरे तीळ आता रोज नित्यनियमाने खायचे आहे. रात्री मेथी मेथ्या भिजवून सकाळी रात्री मेथी आणि जिरे एकत्र भिजवायचे आहे एक एक चमचा, आणि सकाळी त्याचं पाणी पिऊन आपण ते मेथीचे दाणे आणि जिरे चावून खायचे. कोलेस्ट्रॉल कमी होईल, आपल्या डायबिटीसचा सुद्धा धोका कमी होईल. नमस्कार. तर थंडीचे दिवस चालू झालेले आहे. तुम्हाला रिलॅक्स फील वाटण्यासाठी किंवा तुम्ही फिरायला जायचं असेल त्याच्यासाठी आपल्याला तुम्ही ह्या प्रकारे तुम्ही कॉटनचं ब्लाऊज खरेदी करू शकता. या ठिकाणी तुम्ही क्लिक करा. नमस्कार.